बायबलविषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा व इतर विश्वासी नातेवाईकांना, मित्रमंडळींना व्हिडिओ खूप खूप शेअर करा. असेच आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सहकार्य व मदत करत राहा. धन्यवाद. एक शमुवेल पुस्तक. लेखक हे पुस्तक लेखकाचा दावा करत नाही, तथापि शमुवेलाने कदाचित लिहिले असावे आणि त्याने एक शमुवेल एक अध्याय एक वचन ते चोवीसावा अध्याय बावीस वचन पर्यंत या वचनाची माहिती दिली, जी त्याच्या मृत्यूपर्यंत जीवन आणि कारकीर्द याचे एक चरित्र आहे. हे शक्य आहे की भविष्यवक्ता शमुवेलाने या पुस्तकाचे काही भाग लिहिले. एक शमुवेलाचे शक्य योगदानकर्ते संदेष्टे, इतिहासकार नाथन आणि गाद एक इतिहास एकोणतीसावा अध्याय एकोणतीस वचन आहे. तारीख आणि लिखित स्थान साधारण ई उ एक हजार पन्नास सातशे बावीस. इस्राएल आणि यहुदा यांच्यातील राज्याची विभागणी झाल्यानंतर लेखकाने हे पुस्तक लिहिले. इस्राएल आणि यहुदाच्या अनेक संदर्भांमुळे वेगळे अस्तित्व असल्यामुळे हे स्पष्ट आहे. एक शमुवेल अकरावा अध्याय आठ वचन, सतरावा अध्याय बावन्न वचन, अठरावा अध्याय सोळा वचन, दोन शमुवेल पाचवा अध्याय पाच वचन, अकरावा अध्याय अकरा वचन, बारावा अध्याय आठ वचन, एकोणीसावा अध्याय बेचाळीस आणि त्रेचाळीस वचन, चोवीसावा अध्याय एक आणि नऊ वचन. प्राप्तकर्ता पुस्तकाचे मूळ वाचक इस्राएल आणि यहुदाच्या विभाजित राजेशाहीचे सदस्य होते, ज्यांना दाविदाच्या राजवंशाच्या वैधतेवर व उद्देशाने दैवी दृष्टिकोन असणे आवश्यक होते. हेतू एक शमुवेलाने कनानमधील इस्राएलच्या इतिहासाची नोंद केली, जेणेकरून ते राजांच्या अधिपत्याखाली एक संयुक्त राष्ट्राचे राज्य बनतील. शमुवेल शेवटच्या शास्त्यांप्रमाणे उदय पावतो आणि त्याने पहिले दोन राजे शौल आणि दावीद यांना अभिषिक्त केले. विषय परंपरा रूपरेषा. एक शमुवेलाचे जीवन आणि सेवाकार्य. एक अध्याय एक वचन ते आठवा अध्याय बावीस वचन. दोन इस्राएलाच्या पहिल्या राजासारखे शौलाचे जीवन. नववा अध्याय एक वचन ते बारावा अध्याय पंचवीस वचन. तीन राजा म्हणून शौलाचे अपयश. तेरावा अध्याय एक वचन ते पंधरावा अध्याय पस्तीस वचन. चार दाविदाचे जीवन. सोळावा अध्याय एक वचन ते विसावा अध्याय बेचाळीस वचन पर्यंत. पाच दाविदाचा इस्राएलाचा राजा म्हणून अनुभव. एकविसावा अध्याय एक वचन ते एकतीसावा अध्याय तेरा वचन.